नमस्कार मी प्रतीक्षा माय महानगर लाईव्ह मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते बदलत्या जमान्यात मुंबई जरी बदलत असली तरी मुंबईची संस्कृती आणि परंपरा तशीच कायम आहे आपण आता सध्या कोळीवाड्यात आलेलो हो। आहोत म्हणजे वरळी कोळीवाड्यात आलेलो आहोत वरळी कोळीवाड्यात सध्या नारळ फोडाफोडीची परंपरा जी आहे ती तशीच अनेक वर्षापासून सुरू आहे आणि ती आता देखील केल खेळली जाते आपण पाहतोय की इथे वरळी कोळीवाड्यामध्ये नाळी नारळ फोडाफोडीची जी परंपरा आहे ती सुरू आहे जी स्पर्धा आहे ती सुरू आहे आणि ही जी परंपरा आहे ती अनेक वर्षांपासून जोपासली जाते आपण बघू शकतो नारळ फोडाफुडी परंपरा तर ना, नारळी पौर्णिमेचा हा सण कोळी बांधवांच्या श्रद्धेच्या आणि परंपरेच्या परंपरे आणि परंपरेचा आणि समुद्राशी असलेला एक अतुट नात्याशी गाठ गाठ असते ही बांधलेली असते तर नाळ फुटलेला आहे आणि ही जी परंपरा आहे ती झाली आपण दादांकडे जाऊयात आपल्याकडे रोशन भावस्कर दादा दादा काय सांगाल म्हणजे ही जी स्पर्धा आहे किंवा ही परंपरा आहे किती वर्षापासून सुरू आहे इथे सर्वप्रथम सर्व नागरिकांना नागरिकौर्णिमेच्या शुभेच्छा देतो आमच्या नेते सुरेशेकर आणि सर्व परिवार शिवसेना परिवारातर्फे ही एक जुनी परंपरा आहे शेकडो वर्षाचा असा इतिहास आहे आणि इतर ठिकाणी कदाचित ह्या सणाला महत्व नसेल कारण नागरिक शहरी शहरी आपण मुंबई शहरी भागात जरी राहत असलो तर वर्ली कोणीवाडा ह्या ह्या ठिकाणी हा खेळ मोठ्या प्रमाणावर खेळला जातो सकाळपासून नव्हे अगदी गेल्या पाच दिवसापासून हा नारळ पुण्यापुढीच्या कार्यक्रम सुरू आहे तुम्ही बघू शकता आजूबाजूला माझ्या किती मोठ्या प्रमाणावर ही स्पर्धा खेळली जाते आज नारळाची किंमत जवळ चाळीस ते पन्नास रुपये आहे तरी पण कुठेही लोकांचा उत्साह या महागामुळे महागाईमुळे कमी पडलेला नाहीये आणि ना इकडचे कोळी समाजाचे नागरिक जे आहेत तुम्हाला माहिती असेल मुंबई ज्यांची कोणाची म्हटली जाते कोळ्यांची म्हटली जाते आणि सुखी समृद्ध आणि सक्षम असा हा नागरिक कोळी समाज आहे त्यामुळे इथे या सणाला जे महत्व आहे कोणत्याही महागाईमुळे कमी पडताना दिसत नाहीत या स्पर्धेचं महत्व काय जी परंपरा आहे ती नारळी पौर्णिमेच्या दिवशी साजरा केली जाते तर या स्पर्धेचं काय महत्व असंच का आहे हा कोळी समाज जो आहे तो वर्षभर आपल्या समुद्रामध्ये मच्छीमार करून आपला उदरनिर्वाह करत असतो आणि या अनुषंगाने त्या समुद्राचे आपण जे कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी किंवा एक आभार व्यक्त करण्यासाठी कोळी समाजामार्फत आणि कोळी परंपरेमार्फत जो सोन्याचा नारळ वावला जातो आणि तेच तेच महत्वाचं मुख्य कारण आहे की आपले आभार व्यक्त करण्यासाठी एक कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी कोळी समाज आणि दर्यासागराला नारळ सोन्याचा नारळ अर्पण करत असतो ते आता आपण वरळीला आहोत नारळी पौर्णिमेच्या निमित्ताने आणि सर्वात महत्वाचं म्हणजे वरळी कोळीवाड्यामधील जी गावची पाटली ना ती आपल्या सोबत म्हणजे वैजयंती पाटली आपण त्यांच्याकडे जाऊया जाणून घेत ताई तुमच्या नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा सर्वप्रथम तर तुम्हाला ताई काय सांगाल म्हणजे नारळी पौर्णिमेचं महत्व नारळी पौर्णिमेची परंपरा पन्नास वर्षापासून चाललेली आहे आणि दरवर्षी आम्ही अशीच वाजत वाजत मिरवणूक काढतो महत्वाचं काय म्हणजे नारळ नारळ टाकल्यानंतर समुद्राला नारळ समुद्र शांत होतो आणि मग नारळ विसर्जन करतात आणि मग मासेमारी करायला जातात महिला ज्या आहेत कशा पद्धतीने साजरा करतात हा सगळं त्या हर्षी खुशिंनी सगळं साजरा करतात करंजा मोद हे सगळं समुद्राला अर्पण करतात आणि देवा पण करतात आणि नारळ जी प्रक्रिया आहे किंवा मिरवणूक आहे पण काय सांगाल महिलांसाठी कि, का का परंपरा परंपरा। कि ती परंपरा पूर्वीपासून आहे पूर्वीपासून आहे परंपरा आणि नारळ निमित्ताने तुम्ही म्हणाल की मोदक वगैरे असे आणि किती खाद्य पदार्थ बनवले जातात कोणते कोणते खाद्यपदार्थ पेडे मदग लाडू करंजा आणखीन जिलेबी असं काय ते वेगवेगळ्या टाईपचं सगळे पदार्थ करतात म्हणजे नारळ भात नारळ भात बनवला जातो ग नारळ भात पण करतात काय काय लोक नारळ भात पण करतात नारळ पण करतात एकदा इथे सुरू नारळ परंपरा आणि जी परंपरा कायम वर्षापासून वर्षापासून अनेक आहे तर तुम्ही आमच्या या चॅनल वरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि सर्वात महत्वाचं म्हणजे नारळी पौर्णिमा आज आम्ही तुम्हाला आमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवली आहे त्यामुळे व्हिडिओला हाईप करायला विसरू नका तुर्तास इथे कॅमेरामन अजय सोबत मी प्रतीक्षा मुंबई